तो पूरा.
एका अत्यंत प्रेमळ आणि आदरणीय व्यक्तीच्या वाढदिवसासाठी इथे एकत्र आलेलो आहोत. त्यांच्या नावातच विन म्हणजे जिंकणं आहे आणि प्र म्हणजे प्रत्यक्षात जिंकणं आहे. अशा प्रवीण भाऊजी, कोणाचे ते पप्पा आहेत, कोणाचे दादा आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. माणूस आहे नेक, तुला शुभेच्छा त्याला आलेत अनेक आणि त्यात आहे गोड केक. तर सुरुवात करूया आजच्या सगळ्यात गोड क्षणापासून, म्हणजे केक कटिंगपासून.
एक नंबर.
एक कोणापुढेही हात पसरायची कधी आली नाही नौबत, कारण कोणीतरी नसेल तरी चौघे होत्या सोबत. तर पहिली जे मनोगत आहे ते त्या बहिणीने व्यक्त करावं मी असं त्यांना विनंती करतो. ताई या आणि सुरुवात करा.
भाव लाभो इतनी. हा लंगोटी यार है वो.
तुम्हा चौघे थोडक्यात तुम्हा चौघींना आज जेवणामध्ये मिठाची गरज नाही, असे तुम्ही खारट झालेले असाल, पूर्ण गॅरंटी आहे. तर आयुष्यात बरेच झाले काटे आणि कंकर, पण सोबत होता एक मित्र ज्याचं नाव होतं
शंकर.
तर मामाचा आहे एवढा हुशार, तर भाचा कसा कसा असेल जसा आपला तुषार.
काय शिस्त याला गणेशला.
असा मामा असताना कशाचं नसतं भय. आता येतोय मनोगत व्यक्त करायला आपला अक्षय. तर प्रत्येक भाच्याला त्याने दिला प्रतिसाद, त्यात आणखी एक भाचा आहे आपला प्रसाद. प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण केल्या, कोणाची झोळी ठेवली नाही खाली. पण पुढे सांगायला येतं आपल्याला सोनाची.
अरे
आयुष्यात एक आली मैत्रीण एक ज्ञानी, तिचं नाव होतं नलिनी.
नाही बरोबर. बाकी सगळे.
वाढदिवस हो, शंभरावा दिवस हा, पण कुठेही आठवणी न्या.
न्या.
तर पुढची व्यक्ती एकदम खास आहे,
का
ती नक्की कोणावर गेले हा प्रश्न आपण एकमेकांना करू. ती नक्की कोणावर गेले हा प्रश्न आपण एकमेक नक्की करू. तेवढीच हसली तेवढीच चिडकी अशी आमची शर्व.
हसकी चिडकी बरोबर.
कधी काही गोष्टीची कमी नाही करून दिली असे माझे पप्पा आहे. आणि
तर रॅप मध्ये अजिबात गॅप न ठेवता चुपचाप गेले आमचे. नवीनच्या नावातला जो प्र आहे ना, तिच्याशिवाय पूर्ण होणार नाही. ती प्रिया,
या.
तिला मी आता बोलवतो या ठिकाणी.
बरोबर.
आणि ती येल्या, ती उठून इथे येईपर्यंत की आज जरी अॅनिव्हर्सरी नसली तरी सुद्धा असाच जोडीनं, गोडीनं, आवडीनं आणि सवडीनं संसार करा, संसार करा. एक भाऊ, एक चांगला पिता. कधी आम्ही मित्र बनलो खाता पिता, चेंबूरला जर भाऊजी आले तर तुम्ही नक्की कुठे नेता असा जे प्रश्न विचारते अशी आमची श्वेता. काय पण सगळ्यांच्या वतीने फक्त चार लाईन बोलतो. तुमच्या कडूगोड आठवणीत साठवा आम्हाला, मैत्रीचा हात हवा असेल ना तेव्हा आठवा आम्हाला. तुमच्या कडूगोड आठवणीत साठवा आम्हाला, मैत्रीचा हात हवा असेल ना तेव्हा आठवा आम्हाला. तुम्ही राहायचंच आहे सदैव सुखात भाऊजी, काही दुःख आलं तर पाठवा आम्हाला.
आणि त्यानंतर ज्याच्याबद्दल आपण एवढं भरभरून बोलतोय त्या माणसाला आज बोलायची संधी देऊया. आता दोन्ही नंबर सेम दिसतो का? फिफ्टी आणि फिफ्टी. डोळे ओले करण्याची वेळ संपलेली आहे आणि खिसे ओले करण्याची वेळ सुरू झाली आहे.
हा.
पण तुमचा कदाचित अ, सगळ्यांचं कौतुक ऐकून पोट भरलं असेल, पण आमचं पोट रिकाम आहे, तर आपण खाण्याची व्यवस्था केलेली आहे. वळूया सहभोजनाकडे आणि काही गेम्स आपण खेळणार आहोत. तर आपण जाऊया लॉनमध्ये. हं?